नमस्कार. परममित्र प्रकाशन आणि स्वर्गीय माधव जोशी ही दोन्ही नावं आपल्याला चिरपरिचित आहेत. पंचवीस वर्षाहून जुनी प्रकाशन संस्था आणि वैविध्यपूर्ण आगळ्या वेगळ्या विषयाचे पुस्तकं आणि विषय घेऊन त्याला समाजात घेऊन जाणारा एक धाडसी प्रकाशक म्हणून माधवरावांचा आपल्याला परिचय होता. या परममित्र प्रकाशनाच्या माध्यमातून विज्ञानाच्या विषयातली पुस्तकं असतील, समाजशास्त्राच्या विषयातली पुस्तकं असतील, इतिहासाची पुस्तकं असतील, काही मानववंशशास्त्राच्या संबंधातली पुस्तकं असतील, सातत्यानं प्रकाशित झालेली आहेत. काही दिवसापूर्वी परममित्र प्रकाशनने एक आगळं वेगळं पुस्तक प्रकाशित केलेलं आहे आणि ते म्हणजे त्या पुस्तकाचं नाव आहे यशोगाथा गीता प्रेस गोरखपूरची. आपल्या सगळ्यांना कल्याण मासिक किंवा भारतीय तत्त्वज्ञानातली वेद, उपनिषद, पुराणं यांची माहिती आणि उपलब्धता करून देण्याचं काम या गीता प्रेस गोरखपूर या संस्थेनं केलेलं आहे. शंभर वर्षाहून जुनी असणारी ही संस्था आणि तिचा इतिहास, त्या इतिहासाचा विचार करत असताना पारतंत्र्यातला काळ, स्वतंत्रोत्तर काळ असा दोन्ही काळ डोळ्यासमोर येतो आणि प्रत्येक टप्प्यावर, प्रत्येक कालखंडात या संस्थेनं स्वतःला कसं विकसित केलेलं आहे, विकसित करत असताना आपल्या ध्येयापासून ती कुठेही ढळलेली नाही, विचलित झालेली नाही, असा एक धगधगता इतिहास आपल्याला या संस्थेच्या इतिहासातून कळतो. गीता प्रेसचा इतिहास पाहताना नुकतंच या प्रकाशन संस्थेला किंवा या संस्थेला केंद्र शासनाने खूप मोठं पुरस्कार जाहीर केला होता, पण तो पुरस्कार सुद्धा या संस्थेनं स्वीकारला नाही, कारण आमचं काम सगळं हे लोकांच्या आधाराने, लोकांच्या मदतीनं चालतं आणि तीच भूमिका शंभर वर्षापूर्वी ही संस्था सुरू झाली तेव्हा होती, आजही तीच आहे. आत्तापर्यंत जवळजवळ अठ्ठ्याण्णव कोटी पुस्तकांच्या प्रती या संस्थेनं वितरित केलेल्या आहेत. कल्याण मासिक या संस्थेचं आपल्याला माहिती आहे आणि वेगळे वेगळे विषय घेऊन प्रत्येक अंक विशेष अंक असतो आणि या विशेष अंकाच्या माध्यमातून खूप मोठं ज्ञानसंपदा, ज्ञानभंडार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम या गीता प्रेसच्या माध्यमातून होत असतं. या गीता प्रेस गोरखपूरची रंजक कहाणी, रोचक कहाणी आपल्यासमोर सादर केली आहे ज्येष्ठ पत्रकार आणि संत साहित्याचे अभ्यासक विद्याधर ताटे यांनी.
विद्याधर ताटेंच्या लेखणीचं वैशिष्ट्य असं की त्यांची लेखणी ही संदर्भासह आणि तितक्याच अभ्यासपूर्ण पद्धतीनं लेखन करत असते. कुठलाही संदर्भ किंवा कुठलंही वाक्य लिहिताना मांडताना ते खूप विचारपूर्वक त्याचं लेखन करत असतात आणि त्यामुळं त्यांचं सगळंच लिखाण आजवरचं हे वाचनीय झालेलं आहे. यशोगाथा गो गीता प्रेस गोरखपूरची हे पुस्तकसुद्धा त्याला अपवाद नाही. एकूण आठ प्रकरणाच्या माध्यमातून या पुस्तकात हा इतिहास विद्याधर ताटे यांनी उलगडलेला आहे. पण तो इतिहास वाचताना मी प्रकाशन क्षेत्रात आहे, अनेक प्रकाशन संस्था सध्या कार्यरत असतात आणि त्या प्रकाशन संस्थांच्या पुढे जी आव्हानं आहेत त्या आव्हानांना उत्तर कसं द्यायचं, त्या आव्हानांचा सामना कसा करायचा याचं जर उत्तर शोधायचं असेल तर हे पुस्तक आपण सगळ्यांनी वाचलं पाहिजे. सर्वसामान्य वाचकांनी तर वाचलंच पाहिजे, पण ज्यांना प्रकाशन व्यवसायात काम करायचं आहे, प्रकाशन क्षेत्रात ध्येयनिष्ठेनं काम करायचं आहे, अशा सर्वांसाठी हे पुस्तक उपयुक्त ठरेल. कारण ज्यांनी ही संस्था स्थापन केली ते हनुमान प्रसाद पोद्दार असतील किंवा त्यांचे अन्य सहकारी असतील, यांनी जे ध्येय डोळ्यासमोर ठेवलं होतं भारतीय तत्त्वज्ञान आणि भारतीय संस्कृती याचा प्रचार आणि प्रसार करायचा, तर त्या प्रचार आणि प्रसार करत असताना त्यांना असंख्य अडथळ्यांची शर्यत पार करावी लागली होती आणि ती पार करत असताना त्यांनी जो सकारात्मकपणे या सगळ्या गोष्टींकडे पाहिलं आणि आपला विचार, आपली संस्था विकसित करत नेली, त्याचा आदर्श आजच्या सर्व छोट्या मोठ्या प्रकाशकांसाठी उपयुक्त ठरेल असं वाटतं. हे पुस्तक परममित्र प्रकाशननं प्रकाशित केलेलं आहे आणि ते करत असताना त्यामागचा भाव हेच आहे की ही भारतीय प्रकाशन जगतातली एक महत्त्वाची संस्था, तिचा इतिहास सर्वसामान्य वाचकांना कळला पाहिजे. त्या इतिहासातून सर्वसामान्य वाचकांना आणि नव्याने प्रकाशन क्षेत्रात येणाऱ्या लोकांना काही ज्ञान मिळालं पाहिजे, दिशा मिळाली पाहिजे. हा उद्देश प्रकाशकांच्या कल्पनेत होता, लेखकाच्याही कल्पनेत होता आणि तो उद्देश या पुस्तकाच्या निमित्तानं यशस्वी झाला आहे असं म्हणायला हरकत नाही. परममित्र प्रकाशनाची जी परंपरा आहे ज्ञानसंपदा विकसित विकसित करण्याची, ती परंपरा अशीच अखंडित ठेवण्याचा मार्गातला एक महत्त्वाचा पायरी म्हणून या पुस्तकाकडे पाहिलं पाहिजे. परममित्र प्रकाशनाने अशाच पद्धतीची असंख्य पुस्तकं पुढील काळात प्रकाशित करावीत आणि वाचकांच्या ज्ञानात भर घालावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.